छत्रपती शिवाजी महाराज पुतळा दुर्घटनेची अद्याप चौकशी नाहीच. सरकारनं नेमलेल्या समित्यांची अद्याप घटनास्थळी भेट नाही. मी त्रेसष्ट एन्काउंटरचे आदेश देणाऱ्या मुख्यमंत्र्याचा मुलगा, नादी लागू नका अन्यथा किड्या मुंग्यांसारखं मारू, नितेश राणेंचं पुन्हा एकदा वादग्रस्त वक्तव्य. तोफखाना पोलिसात गुन्हा दाखल. देवेंद्र फडणवीस औरंगजेब फॅन्स क्लबचे चेअरमन, संजय राऊतांची टीका, तर फडणवीसांना शिवरायांचा इतिहास माहीत नाही, राऊतांचा टोला. बारा तासात दोन निर्घृण हत्यांच्या घटनांनी पुणे हादरलं. राष्ट्रवादीचे माजी नगरसेवक वनराज आंदेकरांवर गोळीबार आणि कोयत्यानं वार, तर फुरसुंगी सासवड रोडवर एका व्यक्तीचा कोयत्यानं हल्ला करून खून. बदलापूर आंदोलन प्रकरणात पत्रकारांवरही गुन्हे दाखल. पत्रकार श्रद्धा ठोंबरेंना गुन्हे शाखेची नोटीस, पोलिसांच्या कारभारावर प्रश्नचिन्ह उपस्थित. महायुतीत एकशे त्र्याहत्तर जागांवर एकमत. भाजपला सर्वाधिक जागा तर अजित पवारांना सर्वात कमी जागा. शिंदे फडणवीस अजित पवारांची Nagpur आतील बैठकीत चर्चा झाल्याची माहिती. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आज कोल्हापूर दौऱ्यावर. वारणानगरमध्ये कार्यक्रमाला राहणार उपस्थित. कोल्हापूरच्या अंबाबाईचं घेणार दर्शन. मुंबईच्या लालबागमध्ये बेस्टची वाहनांसह नऊ जणांना धडक. मद्यधुंद प्रवाशासोबत वाद झाल्यानं चालकाचं नियंत्रण सुटलं. कारवाई करण्याची सुप्रिया सुळेंची मागणी. अजित पवारांची जनसन्मान यात्रा बारामतीत. बालेकिल्ल्यात अजित पवारांचं जोरदार शक्ती प्रदर्शन. मराठवाड्यात पावसाचा हाहाकार. Hingoli, Nanded, Parbhani, Beed जिल्ह्यात मुसळधार. नदी नाले तुडुंब तर अनेक भागात जनजीवन विस्कळीत.